नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. गेले कित्येक वर्षापासून रखडलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. याचीच तयारी सर्व पक्ष शहर पातळीवर करताना दिसून येत आहे. त्यातच एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे मुंबईमध्ये बेस्ट मतपेटी वेळी झालेले मतदान हे त्र्याऐंशी टक्के झाले आणि या बेस्ट मतपेटी निवडणुकीमध्ये कोण बाजी मारली, कोणाचा पराभव झाला, कोण जिंकले, या सगळ्या घटना आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्राची राजधानी म्हणजे मुंबई आणि मुंबईचा श्वास म्हणजे मराठी माणूस आणि मराठी माणसाचं आपुलकीचं प्रेम आणि पाठीवरची मिळणारी कौतुकाची थाप व मायेची थाप म्हणजे मातोश्री. आज याच मातोश्रीवरून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, काल परवा झालेल्या मुंबई बेस्ट कर्मचाऱ्यांची एक पतपेढी आहे. यामध्ये मुंबई बस पतपेढीची निवडणूक ही जवळपास नऊ ते दहा वर्षांनी पार पडली. या ठिकाणी पैशाचं वाटप झाल्याची तक्रार मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी यावेळी केलं. तर दुसरीकडे या मुंबई बेस्ट निवडणुकीमध्ये ठाकरेंचे जे उमेदवार होते त्यांना चौकशीची नोटीस पाठवण्यात आली. ही नोटीस सीबीआय व इन्कम टॅक्स मार्फत पाठवण्यात आल्याचंही बोललं जात आहे. मुळातच ही नोटीस कोण पाठवलं व कोणाकडून ही कारवाई करण्यात आली, या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे हे तुर्तास महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, ज्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना ज्या संघटनांनी ज्या लोकांनी साथ दिली त्या संघटनेचे मुख्य सूत्रधाराला उमेदवाराला शिंदे फडणवीस यांच्याकडून सीबीआय मार्फत चौकशीची नोटीस पाठवण्यात आली. त्यावरून शिंदे आणि फडणवीस काय साध्य करणार, यातून ते काय सिद्ध करणार अशी विचारपूस आता महाराष्ट्राच्या जनतेतून होत आहे. तर मित्रांनो, मुंबई बेस्ट मतपेटीच्या निवडणुकीच्या निकालात ठाकरे बंधू हे आघाडीवर होते. ज्यावेळी महायुतीच्या पॅनलला तीनशे एकोणतीस मताची आघाडी होती त्यावेळी ठाकरे बंधूंच्या पॅनलला नऊशे मताची आघाडी होती. मात्र पाऊस झाला आणि मतदानाची वेळ वाढवण्यात आली आणि निकाल काही क्षणात लगेच फिरला. आता याच निकालाची अंतिम यादी आपल्या समोर आली आहे. यावेळी बेस्ट कर्मचाऱ्यांनी राजकारणातील गढूळ वातावरणातून पैशाचं वाटप झाल्याचं यावेळी पर्दाफाश करण्यात आलं. तरी या मतपेटीच्या निकालात भाजप प्रणित पॅनलचे म्हणजेच प्रसाद लाड यांच्या पॅनलने सात जागा जिंकल्या आहेत. मात्र शशांकराव पॅनलने या ठिकाणी चौदा जागा जिंकल्या आहेत. मात्र शेवटच्या क्षणी जेव्हा निकाल हाती आला तेव्हा मनसे आणि शिवसेनेच्या पॅनलने एकही जागा जिंकली नाही.
असा निकाल समोर आला आहे. ठाकरेंनी एकोणीस तर मनसेनी दोन जागा लढवल्या होत्या. यामध्ये जो निकाल हाती लागला आहे यामध्ये ना भाजप ना ठाकरे यामध्ये तिसऱ्याच पॅनेलचा विजय झाल्याचा तर समोर आला आहे. म्हणजेच म्हणतात ना, दोघांच्या भांडणात तिसऱ्यांचा लाभ. मित्रांनो, आता येणाऱ्या महापालिका निवडणुका या ठाकरे बंधूंसाठी कशा पद्धतीने असतील, आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.